सेफ ठिकाणं तुम्ही पुण्याच्या जवळ जर म्हणालात तर सिंहगड आहे, पण तो सिंहगड म्हणजे चढण्याच्या दृष्टीने सेफ आहे.
हं, हं.
गर्दी बघता <laughs> तुम्हाला माहिती आहे काय आहे ते.
हो, हो. म्हणजे शनिवार, रविवार सिंहगड नाही.
पण हा, शनिवार रविवार सिंहगड सेफ तर अजिबातच नाहीये. पण जोक्सचा भाग जर आपण वेगळा ठेवला तर सिंहगड is a छान ते ठिकाण आहे.
हं, हं.
राजगड तोरणा आहे, पुरंदर किल्ला आहे, कोरीगड आहे, तुंग तिकोना हे किल्ले आहेत पुण्याच्या जवळचे, किंवा भोरगिरी ते भीमाशंकर हा एक ट्रेक आहे, अत्यंत सुंदर आहे.
हं. हं. ओके.
किंवा आहुपे घाट आहे, म्हणजे आहुपे घाटाचा ट्रेक मी म्हणत नाहीये, त्या घाटापर्यंत गाडी जाते तो आहे.
हं. ओके.
किंवा मढे घाट आहे. मढे घाटामध्ये म्हणजे ही सगळी ठिकाणं अशी आहेत की जिथे आता दुर्दैवाने गर्दी व्हायला लागली, पण तुम्ही जर त्याला स्टँड अलोन ठिकाण म्हणून जर बघितलं तर ते अगदी तुम्हाला सहकुटुंब सुद्धा जाता येईल असं आहे मढे घाट.
हं. हो.
किंवा मी जशी ही
म्हणजे मी आता ह्याला जोडून पुढचा प्रश्न मला हाच विचारायचा होता, की आता लहान मुलं आहेत 3-4 वर्षाची आणि मला वन डे जायचं आहे, पुण्याच्या जवळ जायचं आहे, तर काय तू रेकमेंड करशील?
हो हो. पुण्याच्या तुम्हाला भरपूर ठिकाणं मी तुम्हाला सजेस्ट करू शकतो. सगळ्यात तुमच्यावर जर अगदी लहान मुलं, जसं तुम्ही एज ग्रुप सांगितला 3 किंवा 4 वर्षाचं आहे, तर दिवे घाटामध्ये मल्हारगड नावाचा किल्ला आहे, जसं ऑलमोस्ट आता वरपर्यंत गाडी जाते आणि ट्रेक जरी करायचा असेल तरी हार्डली अर्ध्या तासाचा अत्यंत सोपा तो ट्रेक आहे.
हं. अच्छा.
लोहगड किल्ला आहे की ज्याला शेवटपर्यंत पायऱ्या आहेत आणि तो अगदी आपण आरामात जाऊ शकतो. कोरीगड किल्ला आहे, नितांत सुंदर किल्ला, शेवटपर्यंत पायऱ्या आहेत, वरती पाणी आहे किंवा बघायला ज्याला आपण अँबियन्स म्हणतो ना किल्ल्याचा, तो फार सुंदर असलेला किल्ला आहे.
हं, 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 हं.
किंवा लोणावळ्याच्या जवळ राजमाची किल्ला आहे, जिथे ॲक्च्युली त्या पावसाळ्यामध्ये गाड्या जात नाहीत, कारण लोणावळा ते राजमाची हा जो कच्चा रस्ता आहे 16-17 किलोमीटरचा, तो संपूर्ण चिखलानी भरलेला असतो.
बरं.
पण तेवढा पार्ट जर तुम्ही सोडलात आणि जर तुम्ही थोडंसं पोस्ट monsoon गेलात तर राजमाची अतिशय सुंदर. राजमाचीला 2 बाले किल्ले आहेत, श्रीवर्धन आणि मनोरंजन नावाचे.
हं.
कन्सिडरिंग that Rajmachi हा खूपच छान किल्ला आहे.
ओके.
पुण्याच्या बाहेर जर तुम्ही अजून थोडंसं बघायचं जर म्हणालात.
मी विचारणारच होते, की पुणे म्हणजे आता आपण फक्त पुण्याच्या बाजूने फिरतोय, पण उर्वरित महाराष्ट्र पण तितकाच छान आहे.
<laughs> राईट राईट, करेक्ट.
सो असे काही परत स्पॉट काही सांगशील?
खूप खूप छान तुम्हाला स्पॉट सांगता येतील. म्हणजे जसं मी म्हटलं तसं माळशेज घाट हा जो स्पॉट आहे, आता माळशेज घाटाचा प्रॉब्लेम असा आहे की तो तसा म्हटलं तर वाहतुकीचा रस्ता आहे किंवा पावसाळ्यामध्ये त्याचं स्वरूप फारच म्हणजे भीषण असतं <laughs> असं आपण म्हणूया.
होय.
पण थोडंसं तुम्ही पोस्ट monsoon जर तिथे गेलात तर तो एक छान ऑप्शन होऊ शकतो. अहुप्याचा मी आता तुम्हाला म्हटलं जसं ती वर्षा सहलीसाठी अहुपे हे अत्यंत सुंदर ठिकाण आहे.
बरं.
किंवा भोरगिरी किल्ल्याच्या आजूबाजूला जी ठिकाणं आहेत ती तुम्हाला छान एक्सप्लोअर करता येऊ शकतात. तुम्ही थोडंसं अजून जर किल्ल्यांबद्दल जर म्हणालात तर सातारा जिल्ह्यातले किल्ले आहेत, म्हणजे वर्धनगड आहे किंवा संतोषगड आरुगड आहेत, की जे लहान मुलांनाही घेऊन जाण्यासारखे आहेत, एखाद्या बिगिनरलाही नेण्यासारखे आहेत आणि चढायला अत्यंत सोपे पण बघायला तितकेच जास्त संपन्न असे किल्ले आहेत.
ओके. ओके.
किंवा मग प्रतापगड आहे, पन्हाळा आहे की ज्याच्यावरतीच गाड्या जातात. प्रतापगडला थोडंसं चढायला लागतं, पण पन्हाळ्यासारखा किल्ला आहे की जो तुम्हाला सहज बघता येऊ शकतो. सो अशी काही छान ठिकाणं जी तुम्हाला थोडीशी पावसाळ्यामध्येही करता येतील, सरत्या पावसाळ्यानंतरही करता येतील आणि सहकुटुंब जाता येईल.
सो एक मुद्दा जो आपण मगाशी पण बोललो होतो, की रील्स बघून किंवा काही कारणाने नको ती धाडसं केली जातात आणि मग ते शेवटी जीवावर बेततं. मला असं वाटतं की यावरती चर्चा व्हायला पाहिजे आणि आपण यावरती काय करू नका यापेक्षा मला तुझ्याकडनं अपेक्षित आहे काही उदाहरणं की जिथे दुर्दैवाने त्या व्यक्तीने जीव गमावलाय.
करेक्ट. तुम्हाला जसं म्हटलं तसं भोरगिरी किल्ला आहे.
हं.
तुम्ही कधीही न्यूज बघणार नाही की भोरगिरी हा ओव्हर क्राऊड झालेला आहे.
ओके.
ठीक आहे. किंवा पाबरगड हा किल्ला आहे जो भंडारदऱ्याच्या जवळ आहे. पाबरगड प्रचंड ओव्हर क्राऊड आहे किंवा लोकांची खूप लाईन लागली आहे, हे तुम्हाला बघायला कुठे मिळणार नाही. त्याचं कारण असं आहे, तीन फॅक्टर याच्यासाठी खूप महत्वाचे आहेत आणि त्यातला ते तीन फॅक्टरला आपण 3 ए असं म्हणूया. त्यातला पहिला जो ए आहे तो म्हणजे अट्रॅक्शन. अट्रॅक्शन कशाचं, तर तिथल्या निसर्गाचं किंवा तिथे असलेल्या एखाद्या थ्रिलचं किंवा तिथे असलेल्या अशा एखाद्या पॉईंटचं किंवा अशा एखाद्या गोष्टीचं ज्याच्यामुळे किंवा जे मी रील काढून लोकांना दाखवू शकतो, ज्याच्यामुळे मला सुद्धा व्ह्यू चांगले मिळू शकतात आणि ते ठिकाणी लोकांच्या पुढे येऊ शकतं.
हं.
जसं देवकुंड वॉटरफॉल, मी जर तुम्हाला सांगितलं की देवकुंडच्या शेजारच्या डोंगरामध्ये तितकाच एक सुंदर वॉटरफॉल आहे, तर कदाचित तुम्हाला ते पटणार नाही. तुम्ही म्हणाल नाही देवकुंड छान आहे, ट्रेंडिंग आहे. सो अट्रॅक्शन मधला जो ए आहे त्या 3 ए मधला तो तिथे टिकमार्क झाला, म्हणजे काहीतरी तुम्हाला लुभावणारा पाहिजे. दुसरा आहे ॲक्सेस. ॲक्सेसचा अर्थ काय की त्या सगळ्या ठिकाणाला जाण्यासाठीचा जो रस्ता आहे किंवा जी पायवाट आहे ती किती अवघड आहे किंवा किती सोपी आहे ह्याच्यावर ते ठरतं. एखादा समजा मी अगेन म्हटलं तसं ठिकाण आहे की ज्याला चालायलाच किंवा चढायलाच तुम्हाला 6-7 तास लागतात, तर जनरली तिथे गर्दी होणार नाही, कारण एवढं कोण जाणार चालून. ठीक आहे. पण मी म्हटलं अरे अर्ध्या तासाचा ट्रेक आहे, 1 तासाचा ट्रेक आहे, वाटेवर प्रचंड धबधबे आहे. जसं अंधारबनचं आता उदाहरण मी सांगू शकतो तुम्हाला, आपल्या मुळशीच्या जवळचं घनदाट जंगल आहे, पण वाटेवर धबधबे आहेत, ओढे आहेत, निसर्ग आहे, चढ उतार काहीच नाही, तुम्हाला फ्लॅट वॉक चालत जायचंय.
किती रिस्की आहे.
तो रिस्की तसं म्हणलं तर नाहीये, कारण आता पूर्वी तो रिस्की होता कारण मध्ये तुम्हाला 2 ओढे क्रॉस करायला लागायचे.
हं, हं.
तिथे आता वनविभागाने पक्के ब्रिज बांधलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला तो पूर्ण फ्लॅट वॉकच आहे जंगलातनं.
बरं. ओके.
पण तरी तुम्हाला गाईड किंवा एखादी संस्था त्यांच्यावर जाणं ते गरजेचं आहे, कारण तिथे नवीन माणसाने शक्यतो जाऊ नये, कारण त्या जंगलामध्ये जर तुम्ही पावसाळ्यात गेलात आणि जर धुकं आलेलं असेल किंवा तुम्हाला जर दिशेचं ज्ञान नसेल, ओरिएंटेशन नसेल, तर 100% चुकण्याच्या घटना तिथे घडलेल्या आहेत.
नवीन माणसाने माहिती.
कारण अंधारबनचेही आम्ही 1-2 रेस्क्यू कॉल आम्ही हँडल केलेले आहेत.
अच्छा.
तर हा जो ॲक्सेस आहे तो महत्वाचा आहे की ते किती चालायला लागतं. आणि तिसरा आहे अवेलेबिलिटी. कशाची, तर रिसोर्सेसची. रिसोर्सेस म्हणजे काय, मला गेल्याच्या नंतर कांदा भजी मिळते, मला गेल्याच्या नंतर जेवायला मिळते, चेंजिंग रूम आहेत किंवा गाईड आहे. ह्या तिन्ही फॅक्टरपैकी जर काही मिसिंग असेल तर ते ठिकाण गर्दीसाठी किंवा रीलसाठी क्वालिफाय होत नाही.
बरं.
बाकीची तुम्ही ठिकाणांची लिस्ट काढून बघा, याच्यातलं काहीतरी तुम्हाला मिसिंग दिसेल. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, आता गर्दी झाल्याच्या नंतर आपण त्याला गर्दी का म्हणतो? ओके, आपण तिथं लोक जातात असं का नाही म्हणू शकत, किंवा गर्दी मागे जी एक आपण ज्याला ग्रॅव्हिटी म्हणतो, मानसिकता, ती का आहे?
मानसिकता गर्दीची सगळीची.
त्याचं कारण असं आहे की प्रत्येक ठिकाणाची कॅरिंग कपॅसिटी आहे.
हं.
ते ठिकाण एका वेळेला किती लोक सामावून घेऊ शकते याचं काहीतरी एक मोजमाप आहे ना. जसं आपण एखाद्या भांड्यामध्ये पाणी भरतो किंवा काही अन्न ठेवतो, ते ओव्हरफ्लो व्हायला लागलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.